हॅलो गाईज, RTH व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आता मी आलो आहे कुंभेरी नदीच्या काठी, कारण की इथे खडवलीजवळ कुंभेरी नदी खूप छान आहे, निवांत बसण्यासारखी. पण लोक थोडंसं कचरा टाकतात, तो थोडासा इग्नोर मारून मी परत इथे निवांत बसलोय. पाठीमागच मंदिर पण आहे शिवशंकराचा, तिकडून कचरा टाकतात बघा लोक. आणि माझी बाईक आहे ना, तिथं लावलंय समोर. छान छान छान. तर इथं मी कधी पण निवांत बसतो आणि एकटाच काय ना काय असं शांत बसलेलो असतो. का? कारण की एकदम निवांत वाटतो, रिलॅक्स वाटतो. जगाच्या धावपळीच्या गडबडीमध्ये जे काय डोक्याला प्रेशराईज असतं ते इथं अशा शांत ठिकाणी येऊन खूप मस्त वाटतो आणि हॅप्पी फील करतो. तर तुमची पण अशी एक प्लेस असेल ती कमेंट. बाईक बघा कशी लावले आज. बाईकमध्ये लय जड सामान आहे आपल्याजवळ, कारण की जसा भाजीपाला इथं दिसतो ना पिशवीला लावलेला वाटाणे, तसा पूर्ण भाजीपाला पूर्ण पिशवी म्हणजे बॅगेत भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हेवी आहे खूप. अजून आपल्याला थोडीशी खरेदी पण करायची आहे, गावा साईडलाच करू. तांदूळ घ्यायचे होते, बाकी काय नाही. तांदूळ संपले पप्पा बोलला, त्याच्यामुळे तांदूळ घ्यायला लागतील. जाम जड आहे. आजचा दिवस खूप मस्त होता. पण मी ते चार लोकांची सिरीज चालू केलं ना, चार लोक चार लोक, ती बघा जाम भारी शॉर्ट्समध्येच केले ते, भारी वाटतो. आता सन जाईल, आता काय बोलतात, sunshine, sun down, sun rays, sunset होईल थोड्याच वेळात, कारण की आता 5-6 वाजत आले. समजून घ्या. मी आता घराकडे निघतो. लय तुमच्याशी बोललो होता, बस झाला.